नमस्कार, मी तेजू आणि तेजू विलेज किचनमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. मी आज बनवते आहे डाळ बाटी. यालाच आम्ही दाळबट्टी असे देखील म्हणतो. बरेच जण ही बट्टी बनविण्याकरता स्पेशल पिठाचा वापर करतात, पण मी घरगुती साहित्यामध्ये अगदी घरगुती गव्हाच्या पिठामध्ये अगदी छान अशी कुरकुरीत आणि खुसखुशीत भरपूर साऱ्या लेयर असणारी बट्टी आणि सोबतच झणझणीत चमचमीत अतिशय वेगळ्या चवीचं चविष्ट फोडणीचं वरण कसं बनवायचं हे देखील सांगणार आहे. सर्वात आधी आपण वरणाची तयारी करणार आहोत. त्यासाठी आपल्याला डाळी घ्यायच्या आहेत. एक कप आपल्याला मसुरीची डाळ, एक कप तुरीची डाळ आणि अर्धा कप आपल्याला मुगाची डाळ घ्यायची आहे. या तिघी डाळींपैकी तुम्हाला जी डाळ आवडत नसेल ती डाळ तुम्ही स्किप करू शकतात. आता या तिघी डाळी आपल्याला स्वच्छ पाण्याने तीन ते चार वेळा मस्त अशा धुवून घ्यायच्या आहेत, जेणेकरून त्यावरील जी डस्ट असेल, धूळ असेल ती पूर्णपणे व्यवस्थित धुतली जाईल. आणि या डाळी स्वच्छ धुतल्या गेल्या की आपल्याला एका कुकरमध्ये या डाळी टाकायच्या आहेत, कारण आपल्याला या डाळी शिजवायच्या आहेत ना, म्हणून. आता या डाळी कुकरमध्ये टाकल्या गेल्या की त्यामध्ये आपल्याला पाणी घालायचं आहे. डाळींमध्ये वरती एक इंच पाणी राहील एवढं पाणी आपल्याला कुकरमध्ये टाकायचं आहे, म्हणजे डाळ व्यवस्थित मस्त अशी शिजून जाईल बघा. आणि आता आपल्याला या पाण्यामध्ये अर्धा चमचा हळद आणि अर्धा चमचा मीठ घालायचं आहे. मिश्रण पूर्णपणे व्यवस्थित चमच्याने मिक्स करून घ्यायचं आहे. चमच्याने मिक्स झालं की वरून आपल्याला झाकण लावून शिट्टी लावायची आहे आणि दोन ते तीन शिट्ट्या आपल्याला हाय फ्लेमवरती घेऊन घ्यायच्या आहेत. आता तोपर्यंत आपल्याला बट्टी बनवायची प्रोसेस करायची आहे. बट्टीसाठी आपल्याला लागणार आहे एक वाटी गव्हाचं पीठ, जे आपण रेग्युलर चपाती बनवतो ना तेच पीठ आपल्याला घ्यायचं आहे. हे पीठ न चाळता आपल्याला घ्यायचं आहे. एक वाटी पीठ घ्यायचं आहे आणि अर्धा वाटी आपल्याला घ्यायचा आहे रवा. रवा बारीक घ्यायचा आहे. रवा जाड असेल तर थोडं मिक्सरमध्ये फिरवून घ्यायचा आहे आणि तो मस्त बारीक होतो बघा अशा प्रकारे. रवा टाकल्यानंतर आपल्याला घ्यायचा आहे अर्धा चमचा ओवा. ओवा आपल्याला अशा प्रकारे हातावर घ्यायचे आहेत आणि क्रश करून घ्यायचे आहेत, ज्याने फ्लेवर खूप छान येतो. तुम्हाला ओवांचा फ्लेवर आवडत नसेल तर तुम्ही स्किपही करू शकतात. आता आपल्याला चवीनुसार अर्धा चमचा मीठ घ्यायचा आहे आणि त्यानंतर तुम्हाला जर हळद आवडत असेल तर तुम्ही थोडी एक किंवा दोन चुटकी हळद टाकूही शकतात. आता तीन ते चार चमचे आपला तेल कडकडीत असं गरम करायचं आहे आणि तेलाचं मोहन ह्या पिठामध्ये टाकायचं आहे. मोहन जर टाकलं ना तर बट्टे आपल्या मस्त अशा कुरकुरीत बनतात आणि खूप छान त्या लेयर्स देखील येतात. अशा प्रकारे आपल्याला तेल चमच्याने मिक्स करून घ्यायचं आहे आणि नंतर हाताने अशा प्रकारे पूर्ण पिठामध्ये तेल व्यवस्थित चोळून घ्यायचं आहे. आणि बघा हातामध्ये अशा प्रकारे कोरड्या पिठाचा डो तयार व्हायला हवा. आता त्यानंतर थोडं थोडं पाणी टाकून आपल्याला डो मस्त बनवून घ्यायचा आहे, मळून घ्यायचा आहे.
पाणी आपल्या नॉर्मल टेम्परेचरवर जे असतं ना तेच घ्यायचं आहे, कोमट किंवा गरम पाण्याची काही आवश्यकता नाही आहे. अशा प्रकारे आपला डो बनवून घ्यायचा आहे आणि वरून झाकण ठेवून दहा मिनिटांसाठी आपला डो बाजूला ठेवायचा आहे. दहा मिनिटांनंतर रवा मस्त असा फुलतो. आता बघा आपला एक पोळपाट घ्यायचा आहे. पोळपाटवरती आपला हा डो मस्त असा मळून घ्यायचा आहे. मळल्यानंतर तुम्ही बघू शकता मस्त डो व्यवस्थित झालेला आहे आणि रवा देखील फुललेला आहे. अशा प्रकारे आपल्याला रोल बनवून घ्यायचा आहे आणि ह्या डोच्या आपल्या तीन ते चार जेवढे होतील ना तेवढे रोल बनवून घ्यायचे आहे. साधारणतः चार रोल इथे तयार झालेले आहेत. बघा अशा प्रकारे रोल तयार करून घ्यायचे आहेत आणि मस्त असे या डोपासून आपल्याला बट्ट्या बनवायच्या आहेत. आता एक डो घेतला आहे, एक रोल घेतला आहे आणि याला थोडं तेल लावून चपातीसारखं प्लेन असं गोल लाटून घेतलं आहे. पूर्ण चपाती लाटून घ्यायची आहे. खूप थिक लाटायची नाही आहे, मस्त अशी पातळशी आपल्याला चपाती लाटायची आहे, जेणेकरून जी आपली बट्टी आहे ना ती मस्त येईल, खूप जाडशी होणार नाही आणि तिला खूप सारे असे लेयर्स येतील. आता आपली चपाती जी आहे ना मस्त लाटली गेली आहे आणि वरून आपल्याला थोडं तेल लावून घ्यायचं आहे. खूप सारं जास्त तेल लावायचं नाही आहे, थोडं तेल लावायचं आहे आणि अशा प्रकारे आपल्या दोघं बाजूने मस्त अशा घड्या करायच्या आहेत आणि वरून परत आपल्याला थोडं थोडं तेल लावायचं आहे. परत आपल्या घडी करायची आहे आणि वरून आपल्याला अशा प्रकारे घडी वाळत वाळत उंडे बनवून घ्यायचे आहे. एक उंडा बनवून घ्यायचा आहे. याला आपण उंडेच म्हणायचे आहे कारण हे घडी असते ना तर गोल गोल बनतं. बघा अशा प्रकारे आपल्याला गोल गोल बनवत त्याचा उंडा बनवायचा आहे आणि ह्याच उंड्यांपासून आपल्याला बट्ट्या बनवायच्या आहेत. बघा अशा प्रकारे मस्त असा गोल गोल उंडा बनवून घ्यायचा आहे आणि हे जे उंडे आहेत ना आता आपले बनवून रेडी झालेले आहेत. अजून एक उंडा मी बनवून घेतला आहे. साधारणतः पाच उंडे आपले रेडी झालेले आहेत. बघा अशा प्रकारे आपल्याला एक इडलीचं पात्र घ्यायचं आहे आणि या इडलीच्या साच्याला आपला तळाला थोडं तेल लावून घ्यायचं आहे आणि नंतर या साच्यांमध्ये आपल्याला हे उंडे ठेवायचे आहेत. मस्त असं वाफवून घ्यायचं आहे. आता एका बाजूला पात्रामध्ये पाणी ठेवलं आहे आणि तुम्ही बघू शकता पाच उंडे रेडी झाले आहेत. जो एक उंडा होता ना तो लगेच बनवून रेडी केलेला आहे आणि जे चार उंडे होते ना ते थोडं पीठ रेस्ट करत ठेवलं होतं. आता एका इडली पात्रामध्ये आपला पाणी ठेवून मस्त स्टीम करत ठेवत आपले उंडे रेडी करायचे आहे. तोपर्यंत आपण डाळ शिजली की नाही हे बघणार आहोत. कुकर आपण उघडलेला आहे आणि बघा डाळ मस्त अशी गाळ शिजलेली आहे. आपण परत थोडं मॅश करून घेणार आहोत, जेणेकरून आपलं जे वरण आहे ना ते मस्त असं घट्ट असं तयार होईल.
त्यामध्ये आपल्या जेवढं थिकनेस किंवा आपल्याला जेवढं पाणी पाहिजे ना तेवढं आपण पाणी यामध्येच टाकून घेणार आहोत. तुम्ही नंतर वरण करत असताना टाकलं तरीही चालेल. बघा अशा प्रकारे आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. आणि आता वरण करण्यासाठी आपल्याला एक कढाई ठेवायची आहे. कढईमध्ये तीन ते चार चमचे तेल घ्यायचं आहे. तेल गरम झालं की त्यामध्ये अर्धा चमचा मोहरी टाकायची आहे. मोहरी मस्त फुलली की त्यामध्ये जिरं टाकायचं आहे. जिरं देखील फुलल्यानंतर आपल्याला टाकायचा आहे एक मोठा बारीक चॉप केलेला कांदा. त्यामध्ये आपल्याला टाकायचा आहे अर्धा चमचा हिंग आणि मस्त कांदा असा थोडा हलकासा गोल्डन ब्राऊन कलर येईपर्यंत आपल्याला मस्त असा परतून घ्यायचा आहे. बघा कांदा परतल्यानंतर आपल्याला त्यात टाकायचा आहे बारीक चॉप केलेला टोमॅटो. टोमॅटो देखील आपला मस्त असा सॉफ्ट होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. टोमॅटोने वरणमध्ये खूप छान चव येते. आता टोमॅटो देखील आपला मस्त असा सॉफ्ट रेडी झालेला आहे आणि त्यामध्ये आपण टाकणार आहोत काही मसाले. त्याआधी आपण टाकणार आहोत एक चमचा फ्रेश असं आलं आणि लसणाची पेस्ट, दहा ते बारा कढीपत्त्याची पानं. आता हे एक मिनिटासाठी आपला परतून घ्यायचं आहे. याने खूप छान फ्लेवर येतो आणि सुगंध देखील खूप छान येतो. मसाले मीडियम फ्लेमवरती आपला दोन ते तीन मिनिटासाठी मस्त असे फ्राय करून घ्यायचे आहे, परतून घ्यायचे आहे. त्यानंतर आपला अर्धा चमचा कांदा लसूण मसाला टाकायचा आहे, अर्धा चमचा लाल तिखट टाकायचा आहे आणि अर्धा चमचा धनेपूड, अर्धा चमचा आपला टाकायचे आहे हळद. स आपण आधी देखील हळद टाकली होती म्हणून हळद आपण कमीच टाकली आहे. अर्धा चमच्यापेक्षाही कमी आपल्याला हळद घालायची आहे. मसाले परत आपल्याला एक ते दोन मिनिटासाठी मस्त असे परतून घ्यायचे आहेत आणि त्यामध्ये आपण टाकणार आहोत आपली शिजलेली डाळ. आता यामध्ये तुम्ही पाणी कमी जास्त करू शकतात, ग्रेव्हीनुसार तुम्ही आता बघू शकतात. पाणी मी थोडे एक्स्ट्राचं ॲड केलेलं आहे. बघा अशा प्रकारे मस्त असं आपलं झणझणीत आणि चविष्ट असं वेगळ्या पद्धतीचं आपलं वरण रेडी झालेलं आहे. तुम्ही यामध्ये गोड आंबट लूक देण्यासाठी चिंच आणि गुळाचं पाणी टाकलं तरीही चालेल. आता यावर आपल्याला मस्त असं फ्रेश बारीक चिरली कोथिंबीर आणि काही पुदिन्याची पानं देखील टाकणार आहोत. याने चवीला खूप छान येतं आणि मस्त फ्लेवर येतो. बघा आता आपल्या ज्या बट्ट्या होत्या ना त्या मस्त शिजलेल्या आहेत, उंडे व्यवस्थित शिजलेले आहेत आणि बघा हाताला चिटकत देखील नाही. यावरूनच कळतंय की उंडे खूप छान शिजलेले आहेत आणि चाकूने देखील आपण चेक करू शकतो. टूथपिक घेतली तरीही चालेल. बघा अशा प्रकारे टूथपिक किंवा चाकू क्लीन आला की समजून घ्यायचं की आपले जे उंडे आहेत ना ते मस्त असे वाफवले गेले आहेत, व्यवस्थित रेडी झालेले आहेत. आता हे उंडे आपण या पात्रातून काढून घेणार आहोत.
बट्ट्यांची रेसिपी दिसायला खूप अवघड आहे पण करायला अगदी सोपी आहे. तुम्ही एकदा नक्की ट्राय करा. आता जे उंडे आहेत ना ते आपण काढून घेतले आहेत आणि अशा प्रकारे मस्त कापून घ्यायचे आहेत. तुम्हाला खूपच कुरकुरीत बट्ट्या पाहिजे असतील तर अजून तुम्ही याचे काप करू शकतात. आता एका उंड्याचे मी चार तुकडे केले आहेत, तुम्ही जास्त देखील करू शकतात. आणि जेव्हा बट्ट्या कापल्या गेल्या ना तेव्हा अशा प्रकारे थोडं थोडं हात लावून आपल्याला जे लेयर्स असतात ना ते मोकळे करून घ्यायचे आहेत. पूर्ण उंडे आपल्या अशाच प्रकारे कापून घ्यायचे आहेत आणि बोटांनी थोडे थोडे हात लावून व्यवस्थित लेयर्स मोकळे करून घ्यायचे आहेत. आता एका बाजूला मीडियम फ्लेमवरती मी तेल गरम करून ठेवले आहे. तेल मीडियम फ्लेमवरती आपल्याला गरम करायचे आहेत. हाय फ्लेमवरती आपल्याला तेल गरम करायचं नाही आहे, नाहीतर आपल्या ज्या बट्ट्या आहेत ना त्या पूर्ण करपून जातील. गॅसची फ्लेम आपल्या मीडियम ठेवायची आहे आणि बट्ट्या मस्त अशा तळून घ्यायच्या आहेत. साधारणतः तीन ते चार मिनिटे आपल्या मीडियम फ्लेमवरती बट्ट्या तळून घ्यायच्या आहेत आणि अधूनमधून अशा प्रकारे अलगद हाताने बट्ट्या चाळत राहायच्या आहेत, जेणेकरून बट्टींना खूप छान लेयर येतात. मीडियमच फ्लेमवरती आपल्या बट्ट्या तळायच्या आहेत. थोडा सोनेरी कलर येईपर्यंत आपल्याला बट्ट्या तळायच्या आहेत. खूपच जास्त डार्क तपकिरी कलर येऊ द्यायचा नाही आहे. बघा किती छान आणि मस्त अशा आपल्या बट्ट्या रेडी झाल्या आहेत आणि त्यांना लेयर्स देखील खूप छान आलेले आहेत. अशाच प्रकारे आपल्या बट्ट्या खरपूस अशा खुसखुशीत आणि कुरकुरीत तळून घ्यायच्या आहेत. या बट्ट्या वरणामध्ये खूप छान आणि मस्त चविष्ट लागतात. अशाच प्रकारे आपला पूर्ण बट्ट्या तयार करून घ्यायच्या आहेत, तळून घ्यायच्या आहेत. रेसिपी दिसायला खूप मोठी आहे आणि खूप अवघड वाटते, पण करायला अगदी सोपी आहे. तुम्ही एकदा नक्की ट्राय करा, खूप छान आणि मस्त बनते. आता आपण पूर्ण बट्ट्या व्यवस्थित तळून घेतल्या आहेत आणि आता आपण सर्व देखील करणार आहोत. मस्त खूप सारे लेयर असणारी बट्टी आणि वाफळतं उसळून गेलेलं वरण आणि वरून साजूक तुपाची धार खूप मस्त लागतं. माळकरी पाहुण्यांसाठी हा बेस्ट मेनू आहे. तुम्ही एकदा नक्की ट्राय करा, पाहुणेही खुश होतील आणि करायलाही खूप सोपं आहे. आता या बट्ट्या कशा खायच्या मी तुम्हाला सांगते. अशा प्रकारे आपल्याला हातामध्ये बट्टी घ्यायची आहे आणि अशा प्रकारे आपल्याला चुरून घ्यायचे आहे. चुरल्यानंतर त्यावर आपला गरमागरम वाफळता आपला वरण टाकायचं आहे आणि वरून मस्त अशी साजूक तुपाची धार मस्त असं मिक्स करून ताव मारायचा आहे. पोट खूप छान भरतं. रेसिपी आवडली असेल तर लाईक करा. Thank you.